yavatmal जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यात येत असलेल्या मांडवा हेटी या गावाला जाण्या येण्याकरिता रस्ता नसल्याने येथील महिला पुरुष रस्त्याची मागणी घेऊन 31 डिसेंबर 2024 पासून आमरण उपोषणाला बसले आहे. उपोषणकर्त्यांचा आज तिसरा दिवस असल्यामुळे उपोषणकर्ते चांगलेच आक्रमक होऊन या गावातील ग्रामसेवक विष्णू सरकुंडे यांना धक्काबुक्की करीत मारहाण केल्याची खळबळजनक घटना घडली. रस्त्याच्या कामात ग्रामसेवक हे हयगय करीत असल्याचा आरोप यावेळी उपोषणकर्त्यांनी केला आहे. उपोषणकर्त्यांच्या मागणीचा वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी दखल घेणे आवश्यक आहे, अन्यथा उपोषणकर्ते अधिक आक्रमक होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. दिनेश गावत्रेसह विलास महल्ले, Gtv news marathi.
8 महिन्या आधी रस्ता मोकळा झाला असता. त्यांचं चुकत नाही गावकऱ्यांचं, आणि त्यांची तळमळ तुम्ही सर्वांनी पाहायला पाहिजे.
म्हातारा त्याच्यात काय नाही करा लागत आम्हाला, तुम्ही सांगा, करा लागते का नाही?
बरोबर आहे तुमचं, सगळं बरोबर आहे. सगळे मान्य आहे. आम्ही आता आलो पैदल,
नाशिकला दवाखान्यात नेताना मोडून गेले, त्याचं का नाही करा लागत आहे आम्हाला?
व्यथा आहे ना, ते आम्हाला समजते.
म्हणून आम्हाला मरण्यात फायदा आहे, जगण्यात नाही फायदा आहे.
तहसीलदाराची चुकी नव्हती, याच्यात बीडीओची चुकी नव्हती, याच्यात फक्त ग्रामसेवकाची चुकी होती, हे मी तुम्हाला क्लिअर सांगते.
यानं समोर कागद सरकवले नाही.
फक्त याने आम्ही पूर्ण केल्यानंतरही तो मोकळा केला नाही, तो पळून गेला. त्यावेळेला मी प्रूफ आहे तिथली, मी स्वतः होते तिथे.
2 वर्ष झाली आता, तर मी कंटाळून गेली. म्हणते ना, आम्ही बंदी पेढी माती चालले, आमच्या लेकराचं शिक्षण माती चाललं, तर आम्ही जगण्यात काही फायदा नाही.
बिलकुल बरोबर आहे. काहीच
म्हणून आम्ही जगू शकत नाही.
ग्रामसेवक नाही करू शकत.
प्रश्न ते आम्हाला. आम्ही पाणी कुठून भरतो हे सांगा यायले.
पाणी भरतो कसं आहे बाई, टेंडर म्हणलं काम आहे, काम पूर्ण व्हायचं आहे. जोपर्यंत काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत येणारच नाही.
पाणी कुठून प्यावं आम्ही हे सांगा.
नाही, याच्या अंदाजे तुम्ही आता तुम्ही विहिरीवर
चला
रस्ता खुला करून दिला म्हणजे त्याचा पुरावा दाखवा.
आहे ना, सगळंच आहे ना.
दाखवा, आता दाखवा. तुमच्या पंचांना
एक घर सुद्धा नाही, हा पन्न्या लावून आहे घराले. बरोबर आहे?
दाखवा.
मग?
खुला करायला आले कोण्या दिवशी हे सांगा तुम्ही.
हे सगळा पंचनामा आहे आपल्याकडे.
हा पंचनामा नाही आहे.
त्याच्या जबाबदारी
कुठे नाही आहे तो?
पूर्ण पंचनामा आहे.
हे कवाचा आहे, हा? कवाचा आहे?